तुकाराम महाराज म्हणतात, आपले सद्गुण आणि कर्म यानुसारच आपल्यावरती विठ्ठलाची कृपा होत असते. म्हणून ते काय म्हणतात बघा, येईल ते घेईन भागा नव्हे जोगा दुसरिया. तर माझ्या वाट्याला जेवढे दूध येईल तेवढेच मी घेईन, मी इतरासारखा आसक्ती ठेवणार नाही. आवडी ते तुम्ही जाना बहु गुणासारखी. माझी आवड आणि माझ्या अंगी असलेले सद्गुण त्यावरच तुम्ही मला काय देणार आहेत हे माझ्या लक्षात येते आहे. आणि म्हणून प्रत्येकाचे गुण पाहून त्यानुसारच भक्ती, ज्ञान आणि वैराग्याचे दूध तुम्ही देत आहात. पुढे म्हणतात, मज घेती डांगवरी सवे हरी नसलिया. तर म्हणतात की दूध देताना हरीचे सहाय्य नसते तर सर्व गड्याने मला काठीने मारले असते. कारण हरीचं नामस्मरण जर नसेल तर जीवनामध्ये अनेक दुःख येतात. पुढं काय म्हणतात, तुका म्हणे राबवा देवा करीन सेवा सांगितली. तर तुकाराम महाराज म्हणतात, देवा तुम्ही माझ्याकडून कोणतेही काम करून घ्या, मी तुम्ही सांगितलेली सेवा निश्चितपणे करील. आणि या अभंगाद्वारे तुकाराम महाराज म्हणतात की आपले सद्गुण आणि कर्म यानुसारच आपल्यावरती विठ्ठलाची कृपा होते आणि आपल्या जीवनातील दुःख दूर होतात. रामकृष्ण हरी.